नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन असलं म्हटलं की आपल्या घरामध्ये दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस जो आहे तर हा मानला जातो. कारण की लक्ष्मीपूजन हे आपण जर लक्ष्मीपूजन वर्षभर करणं शक्य होत नाही, कारण की वर्षातून एकच वेळा येणारा दिवस असतो हा. आपण जर लक्ष्मीपूजन केले तर आपल्याला वर्षभर सुख समृद्धी प्राप्त होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आता प्रत्येकजण दिवाळीची खूप आतुरतेने वाट बघत असतं. आपण दररोजच दीप प्रज्वलित हे करत असतो, पण आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणणारा सण म्हणजे दीपावली. दीपावलीचा माता लक्ष्मीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण की या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करते. आपल्या घरातील संपत्ती कधीही कमी होऊ नये असे प्रत्येकाला तर वाटत असते, म्हणून मग आपल्याला लक्ष्मीची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता लक्ष्मीची पूजा करणे म्हणजेच की आपल्याला त्याचबरोबर गायीचीही पूजा करायची आहे. गाईलाही 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत, कारण की गाय जी आहे तर माता लक्ष्मीचे दुसरं रूप मानले जाते. आता गाईचा जन्म जो आहे तर समुद्र मंथनातून झाला आहे, म्हणून गाय जी आहे तर विश्वाची माता मानली जाते. आणि गाय ही अमृतरूपी दूध देणारी आहे, म्हणून गाईचे दूध अमृतासमान मानले जाते. म्हणून सगळ्यात अगोदर आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी गाईची पण पूजा करायची आहे. आता दिवाळीचा जो दिवस आहे तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करणे तर महत्त्वाचे मानले जाते. आता जिथे शांतता स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. आता जर एखाद्या घरी इडापिडा असेल किंवा तिथे नकारात्मकता असेल किंवा तिथे पितृदोष असेल तर अशा ठिकाणी मग माता लक्ष्मी ही टिकून राहत नाही. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी, यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायची आहेत. तर ही कोणती वस्तू जाळायची आहे, तर ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घराची म्हणा, मुलांची, पतीची प्रगती होते. आता बऱ्याच वेळा आपल्या घरातील अशा व्यक्ती असतात की त्या खूप प्रयत्न करत असतात पण त्यांना कोणत्याही कामामध्ये यश येत नाही. त्यावेळेस पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात, हे आपल्याला समजत नाही. आता आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला इडापिडा असेल, सतत नजरबाधा असेल तर त्यावेळेस मग त्या नजरबाधा दूर करण्यासाठी लक्ष्मीपूजन हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि अमावस्या असल्यामुळे आपण असे जर उपाय केले तर त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता आपल्या घरातील वास्तुदोष म्हणा, पितृदोष, घरामध्ये काही भांडणतंटे असतील, घरामध्ये इतर काही दोष असतील तर हे दूर होण्यासाठी आपल्या घराची म्हणा, मुलांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी असे प्रत्येक व्यक्तीला वाटत असते. म्हणून आपल्याला सायंकाळी 6 नंतर रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता जर तुम्हाला सायंकाळी 6 ते 8पर्यंत करणं शक्य झालं तर या वेळेतच तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे किंवा 9पर्यंत. जर नाही शक्य झालं तर रात्री तुम्ही 12पर्यंत करू शकता. कारण की लक्ष्मीपूजन म्हटलं की महिलांना घरातील इतर कामं असतात, पूजा वगैरे असते, त्यामुळे मग या वेळेत नाही झालं तर तुम्ही 12पर्यंत पण करू शकता. आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच महिला बाहेर नोकरीसाठी असतात, जर त्यांना वेळ नसेल, घरी बाहेरची नोकरी करून घरी येऊन काही घरातील पण कामं असतात, जर नाही जमलं तर तुम्ही 12पर्यंत करू शकता. कारण की 6 ते 9 या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर, कारण की ही जी वेळ आहे तर लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेतच तुम्ही आवर्जून उपाय करू शकता. तर या वेळेत जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. आता ज्या घरामध्ये अलक्ष्मी असेल तर तिथे मग माता लक्ष्मी येत नाही, म्हणून जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आजचा दिवस जो आहे तर महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय मग तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता घरामध्ये कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील वातावरण नेहमी आनंदी राहते. तसेच आपण जर कापूर घरात जाळल्यामुळे पितृदोष दूर होतो, घरामध्ये असणारी वाईट शक्ती निघून जाते. वाईट शक्तीपासून, वाईट लोकांपासून म्हणा, आपल्या घराचे म्हणा, आपल्या घरातील व्यक्तींचे संरक्षण होत असते. आता जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन केले नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर बरेच वेळा काय होतं की काही महिला बाहेरगावी राहण्यासाठी असतात, त्यांना पाहिजे त्या वस्तू पूजेमध्ये उपलब्ध नसतील, तर जरी तुम्ही नाही केलात आणि तुम्हाला हा उपाय करायचा आहे तरी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यावेळेस तुम्ही हा उपाय देवघरापुढे म्हणा किंवा तुमच्याकडे जो फोटो, जी मूर्ती असेल तिथे पण हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता देवघरापुढे तुम्ही बसून हा उपाय करू शकता आणि जर तुम्ही पूजा मांडली असेल तर पूजेपुढे बसून हा उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते भांडं पण तुम्ही घेऊ शकता. आता दिवाळी असल्यामुळे आपण नवीन पंत्यांची ही खरेदी तर केलीच असेल तर त्यातील जर एखादी मोठी पंती असेल तर ती पंती घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग त्या तांदळावरती आपल्याला भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण जो कापूर घेणार आहात तर तो कापूर आपल्याला काय करायचा आहे, तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जिथे आपण तांदूळ टाकला आहे त्या पंतीमध्ये त्या तांदळावरती मग हे जे भीमसेनी कापूर आहे तर हे कापूर आपल्याला काय करायचं आहे, त्या तांदळावरती आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर 3 लवंगा घ्यायच्या आहेत. आता लवंगा आपल्याला फुल असलेलेच घ्यायचे आहे, अशा तुटलेल्या वगैरे न घेता. आणि 3 जे आहे तर हिरवे वेलची घ्यायचं आहे आणि थोडेसे धने आपल्याला त्यावरती टाकायचे आहे. तर या वस्तू आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. म्हणजेच की 3 लवंगा घ्यायच्या आहेत, 3 हिरवी वेलची घ्यायची आहे आणि थोडेसे धने, ह्या वस्तू उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि घरातील लहान मुलांवरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि या वस्तू आपल्याला मग उतरवून घेतल्यानंतर मातीच्या पंतीमध्ये टाकायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला एक प्लेट घ्यायचा आहे, त्यामध्ये ही पंती आपल्याला ठेवायची आहे. कारण की आपण ज्यावेळेस प्रज्वलित करू हा कापूर त्यावेळेस मग आपल्याला प्लेट हा भाजला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला त्यावरती काय करायचं आहे, त्याखाली प्लेट ठेवायचं आहे. आणि या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला पंतीमध्ये टाकायच्या आहेत आणि प्रज्वलित करायचं आहे. जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र म्हणत आपल्याला ह्या वस्तू एक एक करून जाळायच्या आहेत. हा जो संपूर्ण घरामध्ये याचा धूर फिरवायचा आहे आणि हा मंत्र अतिशय प्रभावी मंत्र आहे. जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र म्हणायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडा ठेवायचा आहे, कारण की धूर जो आहे संपूर्ण घरात फिरवायचा आहे. आणि हे जे भांडं आहे त्यावेळेस तुम्ही मग घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे पण ठेवू शकता आणि मग नंतर घरात आणून हे भांडं ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही देवघरापुढे उपाय करत असाल तर देवघरापुढे ठेवायचं आहे आणि पूजेपुढं जिथे लक्ष्मीपूजन केलं आहे तिथे उपाय करणार असाल तर तिथे ठेवायचं आहे. आपल्या घरात जे दोष असल्यानंतर जर घरामध्ये अडचणी निर्माण होतात, आपल्या घराची प्रगती होत नसेल तर तेव्हा मग आपल्या घरामध्ये अशा गोष्टी घडत असतात. म्हणून असा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील पितृदोष नष्ट होतो, घरातील लहान मुलांची इडापिडा नष्ट होत असते. म्हणून असे उपाय आपल्याला अमावस्येला पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. आता जर ह्या सगळ्या वस्तू आपण जाळल्या तर यातल्या सगळ्या वस्तू जळतीलच असे नाही. जर त्यातल्या काही वस्तू राहिल्या असतील त्यामधील तांदूळ म्हणा किंवा मग लवंग म्हणा किंवा अजून ज्या वस्तू आपण टाकल्या आहेत त्या जर राहिल्या शिल्लक तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, त्यातल्या राहिलेल्या सगळ्या वस्तू आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि तांदूळ जे आहे तर एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे, जेणेकरून पक्षी वगैरे खाऊन घेतील. आणि त्याचबरोबर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता कुठून येते तर ती म्हणजे बाथरूममधून आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असते. म्हणून एक पंती घ्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये पाच जे आहेत तर 5 कापूर आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे जे कापूर आहे तर ते बाथरूममध्ये ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते, घरामध्ये सुखशांती नांदते, घराची प्रगती होते, घरामध्ये कोणत्याही अडचणी असतील तर त्या दूर होत असतात आणि घराची मुलांची प्रगती होते, घरातील इडापिडा पण दूर होण्यासाठी मदत होत असते. तर असे उपाय आपण अमावस्येला आवर्जून करायचा आहे आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर तुम्ही आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये जय राम श्रीराम जय जय राम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.